हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, असा जो ब्लाऊजची बाही शिवून जो कपडा शिल्लक राहिलेला होता काटाचा ना, त्याच्यापासून अगदी कुठलंही माप न घेता, कुठलाही टेपचा वापर न करता मी तुम्हाला लटकन सुंदर असं तयार करून दाखवणार आहे. तर बघा, असा फोल्ड करून मी घडी मारून तुकडा कट करून घेतलेला आहे. बघा, हा पण प्लेन असा तुकडा, जो गळ्याचा तुकडा शिल्लक राहिला होता तो व्यवस्थित असा कटिंग करून एकदम चौकोनमध्ये, ही साईज थोडीशी मोठी घ्यायची आहे व ती काटाची साईज थोडीशी छोटी घेतलेली आहे. असं कटिंग करून घ्यायचं आहे. ज्यांना कुणाला शिलाई काम करता येणार नाही ना, त्यांना सुद्धा अगदी लटकन जमणारच परफेक्ट असं. अशा पद्धतीने तुम्हाला मी दाखवत आहे. बघा, त्रिकोणमध्ये त्रिकोणी फोल्ड करून घेतलेला आहे. आता ज्या दोन्ही बाजू ओपन आहे त्या त्रिकोणाच्या, त्या दोन्ही बाजू पूर्ण पॅक करून घ्यायच्या. बघू शकताय तुम्ही. आता दुसरा जो आहे त्याला पण असा फोल्ड करून त्रिकोण बनवायचा व त्या त्रिकोणाच्या दोन्ही बाजू व्यवस्थित अशा फोल्ड करून घ्यायच्या. बघू शकता दोन्ही बाजूनी व्यवस्थित असा आपला फोल्ड झाला पाहिजे. बघा, जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. बघा, जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही, हा आपला मोठा त्रिकोण आहे तो खाली ठेवायचा व छोटा त्रिकोण वरती ठेवायचा आहे. बघा, आता खालची दोन्ही टोकं एकत्र जोडली गेली पाहिजेत याची काळजी घेऊन आपल्याला त्रिकोण खालच्या बाजूने अटॅच करायचा आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, आता थोडासा कोपरा मी आतल्या साईडला फोल्ड करून घेतलाय दोन्ही त्रिकोणाचा व परत उलट्या बाजूने थोडासा परत वरच्या बाजूला परत थोडासा फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने बघू शकता व त्याच्यावरून आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता. बघा, आता त्रिकोणात बरोबर आपल्याला डायरेक्ट not attach करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, बरोबर कोपऱ्यात आपली अशी डायरेक्ट not attach करून घ्यायची. बघा, परत कपडा फिरवायचा, हात कोपरा थोडासा खाली फोल्ड करायचा व परत वरच्या बाजूला थोडासा उलटा फोल्ड करायचा. बघू शकताय तुम्ही. बघा, हा जो कोपरा आहे ना, हा खालच्या बाजूला फोल्ड केला, परत त्याचा छोटासा कोपरा परत वरच्या बाजूला असं फोल्ड करून आपल्याला एक व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता, टीप मारल्यानंतर हे आपलं असं दिसणार आहे. बघा, दोन्ही बरोबर मध्ये सेंटरला फोल्ड करून परत जी बाजू ओपन आहे त्या बाजूने आपल्याला परत पॅक करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, मी डबल टिप मारलेले आहे. जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. बघा बघा, आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते किती सुंदर आणि युनिक अशी आपली लटकनची डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकताय खूप सुंदर असं आपलं लटकन दिसत आहे. बघा, एका बाजूने गोल आकार आलेला आहे व एका बाजूने चपटा असा आकार आलेला आहे. बघा, मी झूम करून दाखवते किती सुंदर अशी दिसत आहे. जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित असे कटिंग करून घ्यायचे. बघा किती सुंदर असं आपलं डिझाईन तयार झाले आहे ना, काहीतरी वेगळं आणि सुंदर असं लटकनचं डिझाईन बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं दिसत आहे. एक प्लेन कपडा व एक गोल्डन कलरचा कपडा खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही कॉन्ट्रास्ट डिझाईन बनवलं तर खूप सुंदर असं डिझाईन दिसेल. बघा किती सुंदर नाजूक आपलं लटकन तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी दुसरं लटकन सुद्धा तयार करून घेतलेले आहे. बघा लटकन किती सुंदर असं आपलं तयार झालेलं आहे. बघा ब्लाऊजला सुद्धा मी अटॅच केल्यानंतर खूप सुंदर दिसत आहे. असेच नवीन नवीन ब्लाऊजचे डिझाईन, लटकनचे डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.